नमस्कार, Hindusthan Postमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. आजचा सुद्धा आपला विषय तोच आहे. दिल्लीला जे स्फोट झाले, बॉम्बस्फोट झाला, एक महा मोठा स्फोट झाला. इतका मोठा होता तो स्फोट की तिथपासनं दोन ते तीन किलोमीटर लांबच्या ऑफिसच्या सुद्धा काचा फुटल्या. I T O म्हणून दिल्लीचा जो इन्कम टॅक्स ऑफिस आहे तिथल्या लोकांना त्याचा आवाज ऐकू आला. तिथे गुरुद्वारा आहे, त्या गुरुद्वारातल्या काचा फुटल्या आणि एकूण आपण पाहिलं तर तेरा लोकं तिथे स्वर्गवासी झालेले आहेत आणि जवळजवळ चोवीस ते पंचवीस लोकं जखमी झाले, त्याच्यातले काही गंभीररित्या जखमी आहेत. इथे हा जो कट होता, हा कटाचा हा जो स्फोट झाला हा एक प्रकारे चुकून स्फोट झाला असं वाटण्याला जागा आहे, कारण हा कट संपूर्णपणे उलगडत चाललेला होता. आपल्या एजन्सीज ज्या आहेत, एन I A आहे, आय बी आहे, पोलीस आहेत, तऱ्हेतऱ्हेचे वेगळे डिपार्टमेंट्स आहेत, त्या सगळ्यांनी या कटाच्या मुसक्या आवळत आणल्या होत्या. त्यातनं हा एक उंदीर निसटून गेला. आपण उंदीर पकडायला घरात सापळे लावले तर एखादा उंदीर निसटला तर तो थोडासा घरात धुमाकूळ घालतो, तसा हा झाला. त्याला क्षम्य मानता येणार नाही. त्यामुळे जे तेरा लोकं गेले त्यांच्याबद्दल आम्हाला खूप सहानुभूती आणि त्यांना सगळ्यांना श्रद्धांजली आहे. त्यांच्या कुटुंबाला आपल्याला आधार देण्याची गरज आहे. पण विशेष तुम्ही जर बघितलं असलं तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसाच्या आधी ठरलेल्या दौऱ्याप्रमाणे भूटानला शांतता परिषद संबोध करायला संबोधायला गेले होते आणि तिथे शांतता परिषदेला संबोधन करताना आपल्या त्यांच्या दिल्लीमध्येच असा घृणी घृणास्पद आणि एक प्रकारचा भ्याड हल्ला झाला. तो हल्ला चुकून झाला असो किंवा त्यांचं टाईमटेबल चुकलं असो, जी माणसं जायची ती गेलीच आणि नुकसान व्हायचं ते झालंच. परंतु हा पंतप्रधान दिल्लीत आल्या क्षणी ऑफिसात सुद्धा गेला नाही, सरळ पहिल्यांदा लोकनायक जयप्रकाश हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथल्या लोकांची विचारपूस केली, त्यांना सहानुभूती दिली, त्यांना सगळ्यांना मदत सरकारकडनं जाहीर केली. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं तर कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, कालचीच गोष्ट आहे, म्हणजे जी सर्वात महत्त्वाची शक्तिशाली समिती असते त्या समितीचं गठन केलं. अमित शहा, एस जयशंकर, अजित डोवाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी, सगळ्या सैन्याचे प्रमुख, पोलिसांचे प्रमुख हे सगळे त्या कमिटीत असतात आणि डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग. आणि त्यातनं ठरवलं की आता याचं उत्तर कसं द्यायचं. तर त्याच्यात एक गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालं की हा दहशतवादी हल्ला होता हे नक्की झालं आणि याची पाळंमुळं पाकिस्तानमध्ये होती हे देखील नक्की झालं. आपल्याला आठवत असेल, सिंदूर जेव्हा आपण ऑपरेशन चालवलं होतं त्या सिंदूरमध्येच पंतप्रधान मोदींनी सांगितलं होतं पाकिस्तानला, यापुढचा कुठलाही दहशतवादी हल्ला हा म्हणजे भारताविरुद्ध तुम्ही युद्ध पुकारलंय असं आम्ही धरू आणि युद्धामध्ये जसं आम्ही रिस्पॉन्स करायचं आहे तसं आम्ही रिस्पॉन्ड करू. आणि तुम्ही पाहिलं असेल की याच्यानंतर पाकिस्तानामध्ये प्रचंड दहशत भरलेली आहे. पाकिस्तानामधले मुनीर, नंतर शहबाज शरीफ आणि हे इतर सगळे गडप झालेले आहेत, ते कुठे बाहेर येत नाही आहेत. त्यांचा ख्वाजा आसिफ येऊन काहीतरी बडबड करून गेला की पाकिस्तानला याच्यात काही नव्हतं. आणि गंमत म्हणजे पाकिस्ताननी स्वतःच्याच इस्लामाबादमध्ये एक दहशतवादी हल्ला करून बारा लोकं ठार मारली. असं पाकिस्तानातच बोललं जातं आहे की केवळ जगाला दाखवावं की आमच्यावर सुद्धा दहशतवादी हल्ला होतो म्हणून यांनीच स्वतः तो हल्ला केला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतकी नीच लोकं ही पाकिस्तानची आहेत. पण तो हल्ला झाला आणि लगेच ख्वाजा आसिफना स्फुरण चढलं. त्यांनी सांगितलं हा भारताने हल्ला केला. त्या हल्ल्याची जबाबदारी टी टी पीने स्वीकारली असल्यामुळे त्यांनी सांगितलं भारतानेच टी टी पीला सांगितलं हा हल्ला करावा, अशी बेताल बडबड त्यांनी केली. पण तशी ती नेहमीच करतात. आज पाकिस्तान हा तुटी फुटीच्या उंबरठ्यावरती आहे. टी एल पी म्हणजे तहरीक लब्बैक पक्ष त्यांचा जो आहे पार्टी, त्या पक्षाने पाकिस्तानच्या सैन्याविरुद्ध आघाडी उघडलेली आहे. त्यांनी तर आसिम मुनीरचं मुंडकं तोडावं असे आदेश दिलेले आहेत. B L A Baloch Liberation Army हे दक्षिणेकडनं बलुचिस्तानकडनं पाकिस्तानवरती हल्ले करतायत सतत. टी टी पी आणि पाक तालिबान पाकिस्तान अफगाणिस्तान हे पाकिस्तानवरती हल्ले करतातच आहेत. त्यामुळे खैबर पख्तूनख्वा वेगळं होण्याच्या मार्गावर आहे. P O J K Pakistan occupy Jammu Kashmir तिथल्या लोकांनी स्वतःची नाराजी जाहीर केली आणि ते मोर्चे प्रचंड काढतायत की आम्हाला पाकिस्तानमधनं फुटून निघायचं आहे. सिंधुदेश चळवळसुद्धा पुढे आलेली आहे आणि त्यातच या मुनीरनी स्वतःला तिथे पाकिस्तानमध्ये सर्वोच्च अधिकार देण्याकरता एक नवीन विधेयक संशोधन पास केलं. सत्ताविसावं संशोधन पार्लमेंटमध्ये त्यांच्या संविधानात पास केलं. त्यांनी तो तहआयात तिथे बसेल. नुसतं एवढंच नाही तर त्यांनी केलेल्या कुठल्याही गुन्ह्याबद्दल त्याच्यावरती खटलासुद्धा भरता येणार नाही असं आत्ताच लिहून ठेवलं आहे. मग तो गुन्हे करणारच आहे, भ्रष्टाचार करणारे, गुन्हे करणारे, सगळं करणारे, असं त्यांनी केलं. आणि आता याच्यापासून लक्ष वेधावं दुसरीकडे म्हणून स्वतःच्याच इस्लामाबादमध्ये त्यांनी हल्ला करवला. आता इथे दोन तीन गोष्टी मला आपल्याला सांगायच्या आहेत. एक तर हा फार मोठा हल्ला होता, हा भारतव्यापी कटाचा एक भाग होता. आता तर इतक्या गोष्टी बाहेर येत आहेत की यांना जवळजवळ बत्तीस अशा मोटारी तयार करायच्या होत्या आणि त्या वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये, चार शहरांमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्या पेरायच्या. त्याच्यात मुंबईचाही समावेश आहे, बंगळुरू, मुंबई, चेन्नई, कोलकाता, दिल्ली, आणि तिथे पेरून एकाच दिवशी त्याचे स्फोट करायचे होते. आणि तो दिवस त्यांनी निवडला होता सव्वीस नोव्हेंबर. हे सगळं तपासामध्ये त्यांनी आता कबूल केलेलं आहे. पण हेच नुसतं नाही, या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला दोन गोष्टींचं विस्मरण झालं आहे. एक म्हणजे आपल्या ज्या इंटेलिजन्स एजन्सीज आहेत, गुप्तचर खातं आहे, त्यांनी किती महत्त्वाची कामगिरी केली आहे. काही विरोधी पक्ष नेते अत्यंत बेताल आणि बेजबाबदार, माझ्याचबरोबर एकदा टी व्ही पॅनलवरती एक होते आणि या गुप्तचर खात्यांवरती त्यांनी झोड उठवली की यांनी त्यांची जबाबदारी पार, इतका मूर्खासारखं स्टेटमेंट दुसरं नाही. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, तुमच्या मुलांनी जर नव्याण्णव टक्के मार्क मिळवले तर तुम्ही त्याचं अभिनंदन करतात का एक नऊ टक्का मार्क मिळवला नाही म्हणून त्याला शिव्या देता? तशी साधारण ही गोष्ट आहे. कारण या लोकांनी, आपल्या इंटेलिजन्स एजन्सीनी, गुप्तचर खात्याने एवढा मोठा कट उधळून लावलेला आहे आणि एवढ्या मोठ्या कटामध्ये भारतात किती त्रास झाला असता, किती नुकसान झालं असतं याची कल्पनासुद्धा करता येणार नाही. हा तर कार बॉम्ब स्फोटचे कट मी सांगतोय, पण त्याहून महत्त्वाची घटना गुजरातमध्ये घडलेली आहे. गुजरातमध्ये सात नोव्हेंबरला आपण एका दहशतवाद्याला अटक केली. हा सुद्धा डॉक्टर होता. यावेळेस ते दहशतवादी हे सगळे पांढरपेशे आहेत, डॉक्टर आहेत आणि पदवीधर आहेत. आणि या दहशतवाद्याचं नाव आहे डॉक्टर अहमद मोहिउद्दीन साईद.
या मो- अहमद मोहिउद्दीन सईद हा पस्तीस वर्षाचा हैदराबादचा डॉक्टर आहे. हैदराबादचा राहणारा आहे, पण त्यांनी डॉक्टरी चीनमध्ये शिकली असं म्हणण्यात येतं. चीनमध्ये त्याला काय शिकवलं परमेश्वर जाणे. त्यांनी गुजरातमध्ये काय करायचं ठरवलं होतं ते ऐकलं तर आपल्या अंगावर शहारा येईल आणि धडकी भरेल. रायसिन नावाचं एक विष आहे, अतिशय जालिम विष आहे. त्या विषाचं वैशिष्ट्य असं आहे की एरंड, आपण एरंडेल घेतो की नाही, पुष्कळदा पोट साफ करण्याकरता जे एरंडेल तेल घेतलं जातं, ते एरंडेल तेल करताना जी एरंडाची पेंड उरते त्या पेंडीपासनं हे रायसिन काढता येतं. आणि ते रायसिन इतकं विषारी आहे की त्याच्या फक्त सत्तर मिलीग्राम एवढ्या डोसनी, म्हणजे अत्यंत थोडं, म्हणजे एक ग्रामपेक्षाही खूप कमी, एक ग्रामच्याही एक सत्तर अंश एवढी क्वांटिटी एका सत्तर किलोच्या माणसाला मारायला सफिशियंट असते आणि अत्यंत वेदना होऊन तो मनुष्य मरतो. बरं, हे विष तुम्हाला माणसाला इंजेक्ट करता येतं, त्याच्या जखमेवर फासता येतं, हवेत त्याचे पावडर जरी उधळली तरी श्वासाद्वारे सुद्धा हे विष जाऊ शकतं. या नालायक माणसांचा आणि याच्याबरोबर त्याचे दोन साथीदार तेही पकडले गेलेले आहेत. त्यांच्या घरी हैदराबादला एरंडाचं तेल सापडलं, हे सगळं करण्याची सामग्री सापडली. आणि यांचा उद्देश असा होता की गुजरातमध्ये हे वापरून त्यांना देवाच्या प्रसादात हे मिसळायचं होतं आणि देवाच्या प्रसादात मिसळून लोकांनी खाल्लं की लोकांना वाटेल की हिंदूंवरती देवाची अवकृपा झाली आणि लोक मरतील हो. हे इतकं इतका भयानक प्लॅन होता. या रायसिनचं तुम्हाला एक आठवण सांगतो. बुल्गारिया हा एक देश आहे. त्या देशात आधी तो सोव्हिएत संघाच्या पूर्वच्या जुन्या रशियाच्या आधिपत्याखाली होता. तो रशियातनं त्यातनं फुटून निघाला एक मार्को, जॉर्जिया मार्को नावाचा एक पत्रकार होता. तो लंडनमध्ये राहत होता. त्या पत्रकाराला ठार मारायचं सिक्रेट सर्व्हिस बल्गारियाचे त्यांनी ठरवलं आणि त्यांनी त्या पत्रकाराचा खून लंडनमध्ये कसा केला त्याची सबंध डिटेल्स आली. हा पत्रकार अकरा सप्टेंबर अठ्ठ्याहत्तर साली वारला आणि त्यांनी सांगितलं की मी क्यूमध्ये उभा होतो, एका माणसाने छत्रीचा टोक माझ्या गुडघ्या माझ्या पोटरीमध्ये घुसवलं, त्या टोकातनं एक विषाची छोटंसं इंजेक्शन त्याच्या पोटरीत दिलं गेलं, ते रायसिन विष होतं. त्या रायसिन विषाने हा मरून पडला. त्याच्यानंतर रायसिनचे आणखीन दोन प्रयत्न झाले होते. एक ओबामांना पत्र पाठवलं होतं, ते रायसिनच्या विषात बुडवलेली साई शाई लिहून पाठवलं होतं, पण ते त्यांच्या गुप्तहेर खात्यांनी पकडलं. आणखीन एका सिनेनटीने सुद्धा रायसिन वापरून कोणाला तरी मारायचा प्रयत्न केला होता, तिला पुढे शिक्षाही झाली. असं हे भयंकर विष हे या कोण तो जमी अहमद मोहिउद्दीन सईद यांनी हे विष बनवायला घेतलं होतं. हा विष बनवण्याचा कट उधळला गेला, पण या लोकांची किती नीच वृत्ती आहे ती तुम्हाला दिसून येईल. आणि हे सगळं सव्वीस नोव्हेंबर ज्या दिवशी मुंबईवरती हल्ला झाला त्या हल्ल्याच्या स्मरणार्थ त्यांना हे सगळं करायचं होतं. आपले विपक्ष तर काय वाटेल ते बोलतायत. आता उदाहरणार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारची निवडणूक असल्यामुळे हा सगळा बनाव घडवून आणला असा एका विपक्षाच्या दिवट्यांनी भाषण केलं आणि त्याला हे सुद्धा कळलं नाही की हे जेव्हा दिल्लीत झालं तेव्हा बिहारचं मतदान संपायला आलेलं होतं, किंबहुना संपलंच होतं. तर संपलेल्या मतदानाला सुद्धा इफेक्ट करण्याकरता नरेंद्र मोदींनी असं केलं की काय, एवढी करण्याची सुद्धा ज्याला बुद्धी नाही ती माणसं हे असलं काहीतरी नेतात.
आता तुम्ही एक बघितलं का, इथे जखमींना बघायला नरेंद्र मोदी एअरपोर्टवरनं सरळ हॉस्पिटलात गेले. तुम्हाला कुठे पप्पू आणि पिंकी दिसले का हो? ते कुठेच गेले नाही आहेत, ते देशाबाहेर पळून गेलेत अशा वार्ता आहेत, ते तिथे अजिबात आलेले नाही आहेत. म्हणजे त्यांना या देशातल्या जखमींची पण विचारपूस करायची नाही आहे, त्यांना कोणाबद्दलही सहानुभूती नाही आहे, कोरडी काहीतरी बडबड करायची आहे. आणि एक खुलसटपणा त्यांनी काय केला परवा पाहिलं की नाही पप्पूचा, की तो काहीतरी काँग्रेसच्या अधिवेशनाला दहा मिनटं उशिरा आला म्हणून त्याने दहा पुशअप्स काढले, शिक्षा म्हणून दहा पुशअप्स काढले. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती जी जहाल टीका तो करतो, माफीवीर म्हणतो, अमुक म्हणतो, तमुक म्हणतो, त्याबद्दल माझी अशी नम्र सूचना आहे की आमच्या इथे सावरकर स्मारकामध्ये आम्ही एक कोल्हू ठेवलेला आहे, त्या कोल्हूवर फक्त दहा ग्राम खोबऱ्याचं तेल त्यांनी काढून दाखवावं. पेकाट मॉडेल दहा ग्राम तेल काढताना बोलायला काय जातं, तोंडची बाप दौडायला काय जातं, हा काय किंवा याचा गुलाबी चाचा पणजोबा काय, हे सगळे लोक देशाच्या बद्दल अजिबात जागरूक नाही आहे, देशद्रोहीच यांना म्हणायला आता हरकत नाही, अशा प्रकारची यांची वर्तणूक आहे आणि तसे ते वागले. आता हा दहशतवादी हल्ला याला पाकिस्तानची फूस होती हे नक्की झालेलं आहे, कारण की हा जो सय्यद सय्यद होता अहमद मोहिउद्दीन सईद, याला पाकिस्तानमधनं कंट्रोल केलं जात होतं. पाकिस्तानमध्ये आणखीन एक होता मनुष्य, त्याचं नाव आहे खदीजा, त्या खदीजा माणसाने सुद्धा इथल्या लोकांना कंट्रोल करत होतं. असे कंट्रोल करणारे त्यांना हँडलर्स असं म्हणतात. पण हे सगळं का करायचं? एका बाजूला तर त्यांना भारताचा सूड घ्यायचा आहे, अमुक करायचं तमुक करायचं. मुख्य कारण असं आहे की भारताची आर्थिक प्रगती पाहवत नाही आहे, पाश्चात्य देशांनाही पाहवत नाही आहे. कदाचित मी आता याच्यात आरोप कुठलाही करत नाही आहे, पण कदाचित पाश्चात्य देशांची इच्छा असेल की भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट येऊ नये. भारतामध्ये जर दहशतवादी हल्ल्यांचं सत्र पुन्हा सुरू झालं, जसं काँग्रेसच्या काळात कायमच चालू होतं तसं जर सत्र सुरू झालं तर भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट येणार नाही. लोक म्हणतील भारत असुरक्षित आहे. आजच अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स यांनी सांगितलेलं आहे की भारतामध्ये टुरिस्टनी जाऊ नये, भारतामध्ये सध्या फार हालचाल चालू आहे, तिथे शक्यतो जाऊ नका, अशा ॲडवायझरीज जाहीर करण्यात आलेत. परंतु काळजी करण्याची गोष्ट नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या हाताखालचं सरकार अत्यंत खंबीर आहे. पोलीस दल आणि गुप्तचर दल आपलं अतिशय सावध आहे. आताच त्यांनी शोधलंय की दिल्लीमध्ये पाच हजार पाकिस्तानी बेकायदा राहत आहेत, त्यांना सापडलेले आहेत. आजच त्यांना का सापडले हा प्रश्न आपण त्यांना विचारू शकतो, पण ते सापडलेत आणि त्यांची धिंड काढून त्यांना त्यांच्या देशात पुन्हा हाकलून देण्यात येईल याबद्दल काही शंका नाही. गेल्या वेळेला असे सापडलेले लोक हाकलायला गेले तर पाकिस्तान म्हणले ही घाण आमच्या देशात नको. अरे तुमच्याच देशात आलेली ही घाण आहे, ती तुम्हीच घ्यायला पाहिजे. तर ते त्यांनी नाही घेतलं तर माझ्या मते त्यांना सरळ बॉर्डरवरती बेशुद्ध करावं आणि त्यांचे सगळे अवयव काढून घ्यावे. माझी अशी नम्र सूचना आहे सरकारला की सरकारने आता हा सगळा जंटलमनली विभाग सोडून द्यावा. हे सगळे दहशतवादी पकडतील, त्यांचे सगळे ऑर्गन काढून घ्यायचे, म्हणजे मरताना तरी त्यांनी देशाकरता काहीतरी केलं असं होईल. सगळ्यांचे ऑर्गन काढून घ्यायचे, नंतर त्यांना खड्ड्यात फेकून द्यायचं, कारण ऑर्गन काढले की इथल्या काही रुग्णांना त्याची त्याचा फायदा होईल, म्हणजे त्यांच्याकडनं काहीतरी चुकून पुण्यकर्म घडेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा डिलॅपिडेटेड मृतदेह असला की बहात्तरपर्यंत करायचं काय, बहात्तरपर्यंत त्यांना काहीच करता येणार नाही. तेव्हा या दोन गोष्टी सरकारने आता कराव्यात आणि मला वाटतं कायदा आणूनच कराव्या की आमच्या देशद्रोहाकरता ते काय आपल्या इथले देशद्रोही सापडले तरी त्यांच्याकरता हे केलं पाहिजे. नुसतं फाशी देऊन त्यांचा देह वाया घालवण्यात काही अर्थ अर्थ नाही. आपण त्या देहाचा असा उपयोग करून घ्यावा. अमेरिकेचे जे परराष्ट्रमंत्री आहेत मार्को रुबिओ, त्यांनी भारताची स्तुती केलेली आहे की भारताने फार हा दहशतवादी हल्लाच होता त्यांनी मान्य केला आहे आणि भारताने या हल्ल्याला अतिशय प्रोफेशनली तोंड दिलं आहे असं ते म्हणतात. पण मला कधी कधी वाटतं की हा प्रोफेशनलिझम आता पुष्कळ झाला, आता जरा ठोकायलाच पाहिजे. मला अशी एक शक्यता वाटते की उद्या बिहारचे निकाल आहेत, बिहारचे निकाल एकदा आले आणि त्याच्यामध्ये सध्या एक्झिट पोल जसं सांगतायत की सगळा एन डी एचाच वर्चस्मा तिथे राहणार आहे, की त्याच्यानंतर अधिक जोराने या धरपकडी चालू होतील. आताही धरपकडी चालू आहेत. आज मी बोलतोय त्यावेळेला कितीतरी लोकांना अनेक डिफरंट शहरांमध्ये पकडलेलं आहे, कारण ही सगळी आता लोकं बोलायला लागली आहेत. ती जी एक बाई त्यांनी आणली आहे ना, जी ज जमातुल मोमिनात, मोमिनात म्हणजे मुली, मुलींची टोळी जी यांनी केली, म्हणजे इतके हरामखोर लोक आहेत की यांना आता लढता येत नाही म्हणून मुलींच्या पदराआड लढण्याकरता सुद्धा हे लोक तयार झालेले आहेत. मुलींना रिक्रूट केलं आहे. त्याचं एक कारण लक्षात घ्या, हे इंजिनियर आणि पा फार्मा पांढरपेशे आणि मुली यांचा एकदम संशय घेतला जात नाही. दहशतवादी हल्ला झाला की आपण त्या टपोरी लोकांकडे वळतो, परंतु या लोकांकडे आपण जर बघितलं तर ते सहज घुसू शकतात. पण आता तेही होणार नाही. ही जी बाई आहे ती शाहिना, ही सगळे बो बोलायला लागलेली आहे. तिने अनेक ठिकाणी अनेक लोकांचे पत्ते दिलेले आहेत, त्यामुळे लोकं पकडली जातात. तिचा स्वतःचा भाऊ पकडला गेला आहे. यांचं सगळं कुटुंब रंगलं दहशतवादात असं झालेलं आहे. इथे एक नम्र सूचना आणखीन पण करायची आहे मला की कुटुंबातल्या लोकांना सुद्धा चाप लावण्याची आता गरज आलेली आहे. इस्रायलमध्ये तर एखादा दहशतवादी सापडला की त्याचं घर बुलडोझरने उखडून काढतात आणि त्याच्या कुटुंबाला देशाबाहेर हकलतात. तशी काहीतरी परिस्थिती आपणही आता करायला हवी. आपला देश अत्यंत मऊ वागत असल्यामुळे आपल्या देशावरती दहशतवाद्यांनी खूप आपल्याला त्रास दिला आहे. काँग्रेसच्या राज्यात तर प्रचंड झाला आहे. एक मात्र मी तुम्हाला सांगतो, अभिमानाची गोष्ट आहे की दोन हजार चौदापासून हे दहशतवादी हल्ले अत्यंत कमी झालेले आहेत आणि त्याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. मराठी वृत्तपत्रांचे अग्रलेख लिहिणारे याचा विचारच करत नाहीत, तेव्हा झाले आता झाले असा खुलचटसारखा विषय मांडतात, पण तो आपण सोडून देऊ. अतिशय कमी झालेले आहेत. हा एक उंदीर बाहेर पडला होता, त्यांनी थोडासा उत्पात केलेला आहे, पण ते जर एजन्सीज नसत्या, गुप्तहेर खातं नसतं तर सगळा देश पेटून उठला असता. जे बाय the way Rahul गांधीसारखे सांगतच होते ना की देश जलाना चाहिए, देश जलाना चाहिए, हेच करायचं होतं की काय त्यांना? आणि त्यांची चौकशी होऊ नये म्हणून ते आणि त्यांची बहीण सध्या पळून गेलेले आहेत, अशी शंका घ्यायला जागा आहे. बघूया पुढे काय होतं ते. उद्या बिहारचे निकाल येणारच आहेत, त्यानंतर सरकार काय जोमाने आणखीन काम करते ते आपण बघूया. या गोष्टीकडे पक्षीय दृष्टिकोनातनं कृपया पाहू नका, धार्मिक दृष्टिकोनातनंही पाहू नका. देशद्रोही आणि देशभक्त हे दोनच पक्ष आपल्या देशात असले पाहिजेत. आपण सगळे देशभक्त पक्षाचे आहोत, देशद्रोही पक्षाचे कुठल्याही धर्माचे असले तरी, आता दिसतंय असं की ते सगळे मुस्लिम धर्माचेच आहेत, परंतु कुठल्याही धर्माचे असले तरी त्यांना चेचूनच काढलं पाहिजे. हा निर्धार आपण दाखवूया. जय हिंद. आणि मी या, या वाक्यावरती हा व्हिडिओ संपवतोय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स भरभरून आमच्याकडे येत आहेत, त्या अशाच येऊ दे. आपण सगळे सुरक्षित राहा आणि सुखी राहा. नमस्कार.